विचार बदला आयुष्य बदलेल म्हणजे विचारांची रिप्लेसमेंट असा याचा अर्थ, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या नकारात्मक मानसिकतेला सकारात्मकतेमध्ये बदलता, तुमच्या अपयशाला यशामध्ये, नैराश्य व दुःखाला समाधान व आनंदामध्ये बदलता, म्हणजेच रिप्लेस करता. सकारात्मक विचार. सकारात्मक विचार म्हणजे तो विचार जो विचार तुम्हाला यश मिळवण्यामध्ये, आनंद अनुभवण्यामध्ये, समाधानी राहण्यामध्ये, प्रगती करण्यामध्ये ताकद देतो. म्हणून होईल तेवढं नकारात्मकतेला बाजूला सारून त्याची जागा सकारात्मकतेला द्या, म्हणजे रिप्लेस करा. नकारात्मक विचार. नकारात्मक विचार म्हणजे असे विचार जे केल्याने तुम्हाला अपयश मिळतं, तुमच्या जीवनामध्ये दुःख येतं, नैराश्य येतं व प्रगतीकडे जाण्याउलट तुमचं आयुष्य अधोगतीकडे जातं. हे सर्व तुमच्यासोबत होऊ नये म्हणून तुम्ही वर सांगितल्याप्रमाणे नकारात्मक विचारांच्या ऐवजी सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करणे. नकारात्मक व सकारात्मक विचारांमधील फरक तुम्हाला वरील दोन मुद्द्यांमुळे लक्षात आला असेल.
आता आयडेंटिफाय अँड टार्गेट म्हणजे आयडेंटिफाय केलेल्या सकारात्मक विचारसरणीवर तुम्हाला टार्गेट करायचे आहे, म्हणजे नकारात्मक विचारांऐवजी सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करायचे आहे.
सकारात्मक वातावरणामध्ये राहणे. नुसते सकारात्मक विचार करणे यामुळे तुमचं लक्ष केंद्रित राहणार नाही. त्यासाठी तुम्ही सकारात्मक मानसिकता असणाऱ्या लोकांमध्ये, यशस्वी लोकांमध्ये, ध्येय असणाऱ्या लोकांमध्ये व सकारात्मक वातावरणामध्येही राहायला हवं. चुकांमधून शिकत राहणे. जीवन हा एक प्रवास आहे, ज्याचं पहिलं स्थानक जन्म व शेवटचं स्थानक तुमचा मृत्यू आहे. ह्या प्रवासादरम्यान सर्वांकडून कमी अधिक प्रमाणामध्ये चुका होत असतात. तुम्हीही चुकू शकता, मी सुद्धा चुकते. पण चुकण्यापेक्षा महत्त्वाचं असतं ते म्हणजे त्या चुकीतून शिकणं आणि त्या चुकीतून योग्य धडा घेऊन पुढे वाटचाल करणं. तुम्हीही चुकांमधून शिकत राहा. समस्येला समस्या न समजत आव्हान व संधी समजणे. वरीलप्रमाणे जीवनाच्या ह्या प्रवासामध्ये खूप अडथळे व समस्या येत असतात. ह्या समस्या आपल्याला आपण जिवंत असल्याची अनुभूती सुद्धा देत असतात.
म्हणूनच समस्यांकडे बघण्याचा नकारात्मक दृष्टिकोन सोडून आपण त्या समस्यांचा संधी म्हणून उपयोग करून घ्यायला शिकलं पाहिजे. हा गुण तुमच्या अंगी असल्यास तुम्ही वेगाने प्रगती करू शकता.